दोन भागात आपण कर्माविषयी माहिती पाहिली, त्यानंतर येणारा प्रारब्ध कर्म, त्यानंतर अंत्यसंस्कार विधी यांची माहिती आपण पुढच्या काही भागांमध्ये सविस्तर पाहणार आहोत. परंतु आज आपण अंत्येष्टी संस्काराबद्दल माहिती घेऊयात. हिंदू धर्मामध्ये विविध संस्कार आहेत, त्यातला सगळ्यात शेवटचा संस्कार म्हणजे अंत्येष्टी संस्कार. माणसाच्या मरणानंतर हा अत्यंत महत्त्वपूर्ण केला जाणारा संस्कार. मृत व्यक्तीच्या संबंधित व्यक्तींनी श्रद्धापूर्वक विधी केल्यास मृत व्यक्तीच्या आत्म्याला परलोकामध्ये उन्नती साधण्यास सहाय्य होतं, अशी याची मान्यता आहे. अंत्येष्टी हा विधी शव आणि प्रेत या दोन्हीशी संबंधित असतो. होय, शव आणि प्रेत या दोन्ही विभिन्न संकल्पना आहेत, त्या एकमेकांपासून भिन्न आहे, पण लोकमान्यतेमध्ये या दोन्हीचा अर्थ एकच मानला जातो. मृत शरीर म्हणजे शव किंवा प्रेत असं मानलं जातं, परंतु हे योग्य नाही. दोन्हीचा अर्थ हा वेगळा आहे. आता आपण पाहूया शव म्हणजे काय. जीवात्मा देह सोडून गेल्यानंतर मागं जो देह उरतो त्याला शव म्हणतात. शी म्हणजे शेते, निश्चल पडून राहणे अशी ती संकल्पना आहे. आणि प्रेत म्हणजे काय ते आपण पाहूया की देह सोडून आत्मा जातो, त्या आत्म्याला प्रेत असं म्हणतात. प्रेत म्हणजे प्र अधिकी, प्रेती म्हणजे कायमचे निघून जाणे. प्रेतावस्था म्हणजे शरीरातून बाहेर पडणाऱ्या आत्म्याचा एकाकी प्रवास. या प्रवासाचा कालावधी वर्षभराचा असतो. त्यानंतर वर्षश्राद्ध म्हणजे सपंडीकरण केलं जातं व प्रेतात्म्याला पितृत्व प्राप्त होतं आणि मग त्याचा समावेश हा मागील पूर्वजांच्या 3 पिढीमध्ये केला जातो. पुरुष जर मृत असेल तर पितृत्रयी म्हणजे वडील, आजोबा, पणजोबा, आणि जर स्त्री मृत असेल तर मातृत्रयी म्हणजे आई, आजी, पणजी यामध्ये त्याचा अंतर्भाव केला जातो. आणि म्हणूनच अंत्येष्टीपासून ते वर्षश्राद्धापर्यंत एका वर्षाच्या कालावधीपर्यंत हे विधी टप्प्याटप्प्याने केले जातात. परलोकातील जीवनाचा अतिसूक्ष्म आणि तपशीलवार विवेचन आपल्या धर्मशास्त्रकारांनी खूप सुंदर केलेलं आहे. मरणकाळ समीप आलेला असतानाच्या अवस्थेपासून ते वर्षश्राद्धापर्यंतच्या महत्त्वाच्या विधींची माहिती आपण घेणार आहोत, पण ती पुढच्या भागात. मृत्यू काय आहे, कसा आहे, मृत्यूनंतरचे अंत्येष्टी आणि विविध संस्कार कसे असतात, यासाठी माझं आनंदी मृत्यू हे पुस्तक तर आहेच, पण मृत्यूनंतरचं जीवन, अंत्येष्टी आणि श्राद्धकर्म हे देखील पुस्तक आहे. त्याच पुस्तकातले काही भाग आपण बघत आहोत. त्यानुसार पुढच्या भागामध्ये आपण मृत्यू, अंत्यसंस्कार याविषयी अधिक माहिती पाहणार आहोत. तोपर्यंत हा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही निश्चित शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.